जिद्द होती भीमाला शिकण्याची, जिद्द होती भीमाला शिकण्याची, आणि शिकला स्वतः कमाईने, आणि शिकला स्वतः कमाईने, जन्म दिधला जया भीमाईने, साथ दिधली तया रमाईने. आज शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी आम्ही सातारा या शहरामध्ये प्रतापसिंग हायस्कूल, ज्या हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, त्या शाळेच्या समोर उभे आहोत. आज शनिवार असल्यामुळे शाळा बंद आहे, नसता आम्ही मध्ये जाऊन बाबासाहेब कुठे बसत होते, बाबासाहेबाचं रेकॉर्डला नाव कुठे आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या असत्या. त्या जरी नाही झाल्या तरी आज बाबासाहेबाच्या शाळेला भेट देत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. या शहरामध्ये रिपब्लिकन सेनेच्या जिल्हा आढावा बैठकीच्या निमित्ताने काकासाहेब खंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आलो. आज आम्हाला अतिशय आनंद होतो बाबासाहेबांच्या शाळेला भेट दिल्याबद्दल. जय भीम.